नाही, चाललो ना घेऊन, वेळ आहे ना भरपूर तुम्हाला. अरे मी 4 वाजता 3 वाजतापासून जागलो, मला काय करायचं ते? मी तुम्हाला घुमायला ना आणली गाडी.
हो, नाही, बरोबर आहे.
आम्ही तर फिरतो, आम्हाला सवयच आहे.
आमचं थोडंसं ब्रँड काम होतं, आम्ही नडीच नेली होती डायरेक्ट.
ग्रामपंचायतमध्ये झाडं लावून देतो.
नाही, आता चला, काचे झाडं मागायचे होते.
शेताला पाहिलं नाही.
चालतं.
सावलीत एक नंबर होता. पहा बरं, तिथे जाऊन सावलीतच बसले.
नाही नाही, थकलोय काय सगळे कास्ता.
आता थोडं समोर गेलं की तुम्हाला ते पण सांगतो.
रोजगार तर द्यास लागेल ना. लागवड केली तर आपण.
हो हो.
तुम्हाला सगळं ज्ञान असणार आहे.
आपलं पूर्ण खरीदलेला आहे, विकलेला आहे.
कुठे जाते
आपल्या इकडे आहे
आहेच नाही ना.
लावले, त्याच्यामध्ये पण सीताफळाचं झाड सुद्धा आहे. त्याच्यानंतर पेरूचे झाडं लावलेले आहेत. पेरूचे आमचे झाडं इथं या एरियामध्ये 3000 वृक्ष हे आहेत आणि 1000 वृक्ष आपण मगाशी ज्या प्लॉटमधून गेलो तर ते 1000 आहेत. त्याच्यानंतर बाजूच्या प्लॉटमध्ये 20,000 वृक्ष लागवड आहे. असे आपली टोटली या क्षेत्रामध्ये 24,000 वृक्ष लागवड आपली या शिवारात आहे. आणि प्रत्येक याच्यामध्ये एरिया वाटलेला आहे. जे मजूर आहेत, आता तुम्हाला वाटत असेल की गावात जो मजूर आहे सगळ्या मजुरांना जर काम मागितलं तर कसं करायचं, याच्यावर पण आम्ही सोल्युशन काढलं की जेव्हा गावामधला जो मजूर आहे तर त्या मजुराला काम कसं देता येईल आणि सारखं कसं देता येईल, त्यासाठी आम्ही दरवर्षी एप्रिल महिन्यामध्ये आम्ही सर्व मजुरांना बोलावतो, त्यांचा एक दिवसीय कार्यशाळा घेतो. त्याच्यामध्ये सर्वांच्या नावाच्या चिठ्ठ्या काढल्या जातात की रोटेशन पद्धत ज्याला म्हणतो आपण, त्याच्यामध्ये काय करतो की पहिल्या आठवड्यामध्ये हे 10 मजूर राहतील, त्याच्यामध्ये दुसऱ्या आठवड्यामध्ये दुसरे 10 मजूर राहतील, त्याच्यानंतर तिसऱ्या आठवड्यामध्ये तिसरे 10 मजूर राहतील, चौथ्या आठवड्यामध्ये चौथे 10 मजूर राहतील. म्हणजे जेवढाही मजूर असेल त्या सगळ्या मजुरांना रोटेशन पद्धतीनं काम मिळेल आणि रागलोभ कोणालाही होणार नाही की ते म्हणतील की मला कामाला सांगितलं नाही, ती बाई म्हणेल की मला कामाला सांगितलं नाही. म्हणजे सर्वांना रोटेशन पद्धतीनं मजुरी मिळेल आणि सर्वांना कामसुद्धा मिळेल आणि सर्वांचं घरसुद्धा चालेल. अशा पद्धतीचा आपण याच्यामध्ये मजूर, रोजगार हमीचा जो मजूर आहे आणि त्या झाडं जिवंत ठेवण्याची काळजीसुद्धा ते मजूर घेत आहेत. आता सध्या उन्हाळा असण्याकारण म्हणजे जनावरं चारणे आणि नुकसान करणे आणि फॉरेस्टमधला जो एरिया आहे, तर या फॉरेस्टच्या एरियामध्ये पूर्ण आम्ही चराई बंदी केलेली आहे. 124 हेक्टर जे जमीन आहे त्याच्यामुळे ते पूर्ण चराई बंदी केली. जेही दूध उत्पादक किंवा ज्यांच्याकडे जनावरं आहेत ते बाहेर गाड्या लावतात. आमचा जो मजूर असते तो काही मजूर गवत कापतो, तर ते गवत जे आहे ते गाडीवर बांधतात आणि ते घेऊन जातात. म्हणजे इथं जे आहे ते नुकसान होणार नाही आणि आपली साफसफाईसुद्धा राहील. पण उन्हाळ्याच्या आधी आम्ही काय करतो की या झाडांना जर समजा जास्त वाटत असेल ऊन, तर त्याचा मल्चिंगसुद्धा आम्ही करतो. तर त्याचा आम्ही गवतसुद्धा जमा करून ठेवलेलं आहे की जेणेकरून झाडाला खाली जे आहे तर मल्चिंग करणे आणि वरून पाणी टाकणे, तर अशा पद्धतीचं पण ते करतो. पण पावसाळ्यातही कधी कधी हे करतो. तर तुम्ही आपण जेव्हा सेंटरला बसलेलो होतो तर तिथे तुम्हाला ड्रम दिसले असेल, बरोबर आहे? त्या ड्रममध्ये खत पण होतं किंवा नाही आता माहीत नाही, पण पोत्यामध्ये ठेवलं असेल तर ते खतसुद्धा आम्ही याच्यामध्ये पावसाळ्यात जेव्हा आपण हे पावसाळा चालू होतो, पावसाळा थोडा चांगला झाला की याच्यामध्ये ते खत आणून आम्ही पूर्ण टाकतो. तर आपण त्याच्यावर सध्या नंतर आपण त्याच्यावर चर्चा करणारच आहोत. थोडं तुम्हाला याच्यामध्ये सांगितलं, ठीक आहे.
हे असे टाकतापासून झाडाचं
हो, द्या. लावा.